Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आम्ही प्रतीकच्या घरी आहोत. तुम्हाला तर कल्पना असेलच लास्ट व्हिडिओ बघून. तर आता सकाळी सकाळी अशी छान अशी मी तयार झालेली आहे आणि कुठं जाण्यासाठी तयार झाली आहे, कुठे चालली आहे ते तुम्हाला जाणून घेण्यासाठी व्हिडिओ बघत राहायचा आहे. तर चला आता जरा वेळात ब्रेकफास्ट वगैरे करून मी इथून निघणार आहे.
मला वाकायलाच नाही का?
नुसतं व्ही केलं म्हणजे झालं. काय बोलाल का गुड मॉर्निंग वगैरे सगळ्यांना?
हाय व्ह्युअर्स, गुड मॉर्निंग. आज माझी सकाळ खूप लवकर झाली.
याची सकाळ लवकर झाली याचा याला आनंद वाटायला हवा, याला दुःख वाटतंय.
झोप नाही झाली आहे माझी. नाही नाही नाही.
मॅडम तुमची सकाळ?
माझी सकाळ तर सगळ्यात जास्त लवकर झाली आहे.
प्रतीकच्या मते त्याच्या दिवसाची सुरुवात लवकर झाली. लवकर म्हणजे आठ वाजता त्याला खूप अर्ली वाटतंय. आणि या मॅडम त्याच्यावरूनही अजून ग्रेट, यांना नऊ वाजता अर्ली वाटतंय. आणि यांची अर्ली मॉर्निंग होण्याचं रिझन आहेत मिस्टर पवार, ज्यांचं आगमन झालेलं आहे इथे. आमच्या मागे मागे दिल्लीला गेलेले,
मी पहाटे तीनला आलो.
दिल्लीवरून आले ना पप्पा?
पहाटे तीनला आलो, सहा वाजता माझी आंघोळ झाली.
हां, कारण की यांना देवाने बनवताना जरा स्पेशलायझेशनमध्ये बनवलेलं आहे. हे स्पेशल पर्सन असल्यामुळे दोन तीन तासाची झोप यांना सफिशियंट होते. आणि आत्ता दिवसाचे I think नऊ वाजून गेलेले आहे. बाहेरचं क्लायमेट साडेदहा वाजले. ओ my God, late झालो रे. मग करीना मॅडम इथे ब्रेकफास्ट करताय. आता मी ब्रेकफास्ट करेल आणि मग आम्ही निघणार आहोत आता. आणि आम्ही आता प्रतीकच्या सोसायटीतनं बाहेर पडत आहोत आणि आम्ही आता तरी निघत आहोत ठाण्याला जाण्यासाठी. ठाण्याला आमचं वर्कशॉप आहे, तुमच्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना कल्पना असेलच. तर सध्या तर ठाण्याच्या दिशेने, ए येईल ना गाडी इकडे, ठाण्याच्या दिशेने निघत आहोत. वर्कशॉपवरही गेलं पाहिजे, आपला बिझनेस आहे तिथे बघितलं पाहिजे. मेन म्हणजे प्रशांतजींना जाण्याची इच्छा असते इथे आल्यानंतर.
नाही, इथं आलो तर मग मला बघितलं तर पाहिजे ना ते.
हो तेच ना, इथे आल्यानंतर गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे, म्हणून आम्ही जात आहोत. बसा बसा प्रशांतजी बसा. आणि ही आहे प्रतीकची सोसायटी.
स्टँड आहे आमच्या, दोन लाख रुपयाचा स्टँड आहे आमचं.
हे बघ, ब्रेकिंग चालू असतं बरं का, आपल्याला माहित नाही, आपल्याला माहित
हे आपल्याला कसं माहित राहील?
माहित नाही बाबा. तो फोन कर रहा, मैं फोन कर रहा तो भी वापस फोन नहीं कर रहा तू मेरे को.
किया ना, मैं उठा उठाया ना.
आज का बात नहीं कर रहा मैं मैं पिछले देख।
नहीं, एक बार ही किया, आज ही किया सिर्फ।
क्यों नहीं कर रहा फिर? इनको मैं बोल के गया था।
तरी ना रनिंग रन ऑफ मधून येतं ते ते अल्युमिनियमचं ब्रॅकेट आहे ना, त्याच्यातून येतं आणि पडतं खाली.
सगळ्या ठिकाणी भरलं एल सी तिकडे.
आणि आम्ही ठाण्याला आमच्या वर्कशॉपवर पोहोचलेलो आहेत आणि इथून पुढचं आमचं जे प्लॅनिंग आहे, आम्ही अगेन चाललेलो आहोत सिन्नरला. पण सिन्नरला माहेरी किंवा राहण्यासाठी म्हणून बिलकुल जात नाही आहे. तर तुम्ही माझे सिन्नरचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला कल्पना असेलच, मी दाखवलं होतं की आमच्या घराचं काम चालू आहे. ती बिल्डिंग कंप्लीट होऊन दहा वर्ष होऊन गेले, पण जे वरती आम्ही बनवतोय बुवा आमच्यासाठी म्हणा किंवा मग एक इन्व्हेस्टमेंट म्हणून म्हणा, त्याचं काम आत्ता चालू आहे. तर माझ्या भावाच्याच मित्राला ते काम दिलेलं आहे करायला. तर प्रशांतजींना एकदा ते आपण म्हणतो ना डोळ्याखालून नजरेखालून घालून घ्यायचं आहे की काम कसं चालू आहे, काय चालू आहे म्हणून. मग ते तिकडे गेले दिल्लीला, तर करीना आणि मी मुंबईला आले. तर तर दिल्लीवरून रात्री दोनला मुंबईला आले. आता आम्ही ठाण्याला आलो. आता वर्कशॉपवर इथं त्यांची चालू आहे आरडा ओरड, साफसफाई नाही आहे, जे काय प्रॉब्लेम आहे त्याच्याबद्दल. हे सगळं बोलून झाल्यानंतर आम्ही सिन्नरला जाणार आहोत आणि सिन्नरला फक्त आणि फक्त त्यांना ती साईट बघायची आमची. बघू आता वेळ कशी मॅनेज झाली. उभा उभी मी आईवडिलांना आईवडिलांकडे एखादा चक्कर मारून येईल. आता आलोच येतं, कारण प्रशांतजींना त्यांना भेटावंसं वाटेल. करीनाही आहे आमच्याबरोबर. पण आम्हाला आजच्या आज रिटर्न मुंबईला परत यायचं आहे, कारण प्रशांतजींना परत उद्या सकाळी उज्जैनला जायचं आहे. अर्ली मॉर्निंग त्यांची फ्लाईट आहे, अजून त्यांनी बुक नाही केली. त्यांना मी म्हटलं आत्ताच नका बुक करू, किती वेळ होतो काय होतो आपल्याला, त्यासाठी आमचं सगळं. म्हणजे मी काल परवा जेव्हा सिन्नरवरून हैदराबादला गेले तेव्हा आणि तेव्हा मला अशी बिलकुल कल्पना नव्हती की दोन दिवसात मी परत सिन्नरला येईल. दोन नाही, कोण वारी आली ग मी हैदराबादला? कुठल्या डेला आली?
Wednesday.
Wednesday.
Tuesday, Wednesday आहे.
आज आज कुठला डे?
ट्यूजडे नाही, आज वेनसडे आज आहे.
आज वेनसडे. आज आठ दिवसा म्हणजे बरोबर आज आठ दिवसा मी सिन्नरवरून हैदराबादला गेली होती आणि आज परत सिन्नरला चालली. तर हे काही प्लॅन नव्हतं सिन्नरला जाण्याचा, तोच येतो. आणि प्रशांतजी असंही गाडी घेऊन चालले होते, आमचं तर काही काम नव्हतं, पण मग ते बोलले चला. आणि तर आज आमचं मुंबईला वेगळं प्लॅनिंग होतं, पण ठीक आहे, जे आम्ही मुंबईला आज करणार होतो ते आम्ही उद्या करू. तर बघू आता किती वेळ यांचं चालतं हे सगळं, मग जाऊ आम्ही. आणि आम्ही साधारण साडेबाराला इथे आलो होतो वर्कशॉपवर. आता दोन वाजले, म्हणजे जवळजवळ दीड तास आमचा गेला इथे. प्रशांतजींना जे काही मीटिंग त्यांची करायची होती ती त्यांनी करून घेतली. आणि इथे जो कचरा आहे त्याच्याबद्दल स्टाफला बरंच ओरडले इथे. आता दोन वाजले आणि आता आम्ही इथून निघत आहोत. माहीत नाही आता सिन्नरला किती वाजेपर्यंत पोहोचू. आणि आता सव्वा तीन वाजले आणि लंच तर काय आमचं आज झालं नाही. सगळ्यांना थोड्या थोड्या भुका लागल्या, भूक लागली सर्वांना. त्यामुळे दत्त स्नॅक्स म्हणून रस्त्यामध्ये एक ठिकाण लागलं, तिथं आता उतरले प्रतीक, प्रशांतजी, करीना. त्या दरम्यान आईचाही फोन येऊन गेला. तर आईला सांगितलं मी की आम्ही सिन्नरला येतोय. तेही जरा ऐकून सरप्राईज झाली. मग तिला सांगितलं की घराचं काम जे चालू आहे ते बघायचं आहे, प्रशांतजींना एकदा नजरे खालून घालून घ्यायचं आहे असं.
तर मग आईने लगेच सांगितलं की मग जेवायला इकडे या, भाजी आणतो. तर प्रशांतजींना नॉनव्हेज खूप आवडतं आणि सासरची भाजी त्यांना खूप आवडते. तर मग डिनर आमचं लवकर होईल, पण आईच्या घरी होईल. तर मग आता हे लोक थोडं थोडं काहीतरी स्नॅक्स घेऊन राहिले खायला, त्यांना भूक लागली आहे म्हणून. मला त्यांनी विचारलं तुला काय खायचं, तर मी बोलली की मला काही भूक नाही, मला काही नाही खायचं. पण मग परत आलं म्हणत की चला जाऊन तर बघू काय ऑप्शन आहे त्यांच्याकडे, हे लोक काय खाताय. शक्यतो प्रशांतजी बोलले की पार्सलच कॅरी करा असं. बघू आता काय घेतलं काय नाही. सव्वा सहा वाजले आणि ॲक्च्युली प्रतीकची व्यवस्थित काल झोप न झाल्यामुळे आम्ही किती किलोमीटर जास्त चालला गेलो.
पंधरा किलोमीटर समृद्धी स्ट्रेट सिन्नर स्किप करून.
समृद्धी हायवेने आम्ही सिन्नर स्किप करून पंधरा किलोमीटर पुढे चाललो गेलो होतो, म्हणजे येऊन जाऊन तीस किलोमीटर जास्त.
लाईट बंद करून हा असे सारखे.
तर आत्ता पोहोचलोय आम्ही. हम आगे और हमारे डोर को यहाँ है लॉक.
ती भारी डोर ना.
नाही नाही, मेन डोर मेन डोर खूप भारी आहे.
डोर लावलेलं थोडी आपण अजून.
फ्रेम आहे ना, कारण की तू कधी इंटरेस्टच नाही दिला.
पागल, मी लहान होती.
तू कधी कधी आली होती लास्ट टाइम इथे?
Twenty sixteen.
हैं?
दो
हा जो प्लॉट आहे त्यांचा बरं का, तो
माझं लक्षात.
कुठला?
काढून टाकला.
कोणाचा?
हे काय मंदिर आणि ते त्यांचं.
शॉप आहे.
ते कोणाचं घर वगैरे असेल. ते छोटं जे मागे आहे ना, ते बबली मावशी त्यांचं कुलदैवत काहीतरी आहे ते. हे कोणाचं आहे पत्र्याचं हे केलेलं?
हे काय बिल्डरने घेतलं नाही.
आणि कोणता कोपरा आपला आहे तुम्ही म्हणता ह्या दांड्यांच्या इकडे?
हा हं.
तरी कोणी कस काय बाई?
तो रोड असा आहे ना मग.
हॉल किचन असं एक्सप्लेन करा आम्हाला. हॉल किचन एक्सप्लेन करा ना.
तुला एक्सप्लेन पाहिजे?
हा.
ही लॉबी आहे आणि लिव्हिंग रूम आहे. हा लिव्हिंग आणि डायनिंग एरिया आहे आणि तिथं किचन.
काय लिव्हिंग रूम आहे? अच्छा, हा लिव्हिंग. कुठे?
ते कोपर.
हा, याला अं, एका आता इथून इथून वॉर्डरोब जे जाईल ना, हा वॉर्डरोब डायरेक्ट बंद आहे.
हा, हे छान गेलं का?
हम्म?
हा, मला इथे आल्यावर भारी वाटतं.
आणि इथं या लेवलला ग्लास पण या लेवल एक, दोन, तीन, चार, मग ते पूर्ण राऊंड अशी फिरवत.
इथे सोफे राहतील. ग्लास. स्टोरेज आहे ना?
हा, म्हणजे ते डबे.
पॅन्ट्री बोलता, pantry. It's called the pantry area.
प्लास्टरच्या आधी लावावे लागतं का ते?
हा, म्हणजे मग ते व्यवस्थित येईल.
हा, मग ते आपल्याला सांगावं लागेल ना किती अंतरावर लावा.
त्याला सांगितलंय सांगितलं ना, दीड फुटावर टाकायचं.
दीड फुटावर नाही नाही, खालचा जो आहे ना तो खाली जरा मोठे डबे, कोठ्या.
इथे बघ रे.
ते तू त्याला सांगून देतो, आला नाही अजून.
ते अपार्टमेंट आहे हे, आपण घर बनवतोय ना.
इथं आ- इथपर्यंत आठ आला ना, तो नऊचा पिरियड बसून जातो. आठ चारची विंडो इथे.
पण मग दाजी, पिलरने त्यांनी धरला पाहिजे ना गुताव तेवढा.
कसला?
आता इथं समजा आठ आठ अशी ठेवणार आपण खिडकी, मग तो पिलर करायचा आपल्या नुसतं विटा वीट ठेवून चालणार नाही ना ते आपल्याला.
आपल्याला काय करायचं, आउटसाईड नाही घ्यायचा पिलर, बाहेरून खटकी दाखवू का? खटकी बाहेरून दिसू द्यायची.
सात वाजत आले आणि गावाकडे आहोत आम्ही सिन्नरला, परंतु उजेड बघा किती छान उजेड पडलाय आणि हवा आणि वातावरण तेवढं सुंदर आहे. करीना आणि प्रतीकचे चालले फोटो काढायचं काम. हे बघा. आणि एवढं छान वातावरण आहे मस्तपैकी इथे. हे बघा गाड्या वगैरे हॉस्टेलच्या, ज्या गाड्यांनी मुलं मुली येतात हॉस्टेलला. जे काम करणार आहे त्यांच्याशी प्रशांतजी बोलताय. इथे आम्हाला छान फ्रुट्स दिसले, पपई, पेरू, केळी असे सगळे फळं घेतले दादांसाठी, वडिलांसाठी आणि सगळ्यांसाठीच.
टी वन आहे का टी टू आहे? गाडी चालवा.
चला, इथे बघा तुम्ही. हॅलो करा, हॅलो.
काय गं बाई, आता पूर्ण आले.
याच्या घरून आलो.
हो.
ताप आला होता, खोकला, अजूनही त्याला खोकला येतोच आहे.
इकडे.
आलंच गाईज, मी सिन्नरचं मटन मॅनिफेस्ट करत होतो.
व्हिडिओ मध्ये बघितलं त्याने का आणि त्याला असं वाटलं, खायची इच्छा झाली. छान आहे का?
एक नंबर.
इथे आहे माझं ताट, मटणाची भाजी, त्याचबरोबर मी कांद्याची पात आणि डांगर देखील घेतलेले. प्रशांतजी मस्तपैकी फर्स्ट टाइम जमिनीवर बसून जेवताय. वा वा, भारतीय बैठक. करीना मॅडम, टेस्ट केलं गेलं का?
हो, एकदम मस्त आहे.
कसं आहे? छान आहे. आणि तुझा गुडघा कधीपासून दुखतोय ग?
माझा गुडघा ना ग बऱ्याच दिवसापासून दुखतोय, पण मी आता अं, कधी दवाखान्यात गेली तीन चार.
चौदा मेला मी दवाखान्यात गेली होती.
हे मग तू नेमकं
त्यांनी मला परत दहा दिवसांनी बोलवलेलं होतं.
ते का म्हणतात?
नाही, मी गंमत करतो. लात मारताना अशी उचलायची नाही, म्हणजे ती गुडघा जास्त मोडलं.
अरे
मग दहा दिवसांनी तुला बोलवलं, तू गेली नाही का परत?
असं करायचं.
नाही गेली अगं.
हं.
आता ते बी नाही बोलत.
मला मला
<laughs> आरूला आरूला हम्म.
तुला सांगते.
मला लात अशी मारली.
हा? अगं आई, ही आजची दुसरी विजिट होती डॉक्टर. नाही नाही, मी गेटच्या बाहेर गेलेलीच मला आठवत नाही.
करायचं नाही ते, त्याचा नादच नाही करायचा.
मी
नाही ग आई, आता एवढं जेवण झाले ना, आता नाही जेवण. चला ग, येऊ का स्वाती, ज्योती? अच्छा, चला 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 चला.
यशस्वी भेटू, यशस्वी भव.
जेवणं खावणं करून निघायलाच आम्हाला रात्रीचे दहा वाजले आणि प्रतीकच्या घरी म्हणजेच अंधेरीला पोचायला एक वाजला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.